नुकतंच गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, सोबत गौरी सुद्धा येत आहेत आणि रोज काहीतरी गोडाधोडाचं लागतं, म्हणूनच आज आपण अगदी साधी सोपी आणि पारंपरिक अशी ही खुसखुशीत पाकातली पुरी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पाकातली पुरी बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे आणि सोबतच पाव कप रवा घेतलेला आहे. त्यासोबत पुरी आळणी लागू नये म्हणून इथे पाव चमचा मीठ घातलेला आहे. हे सर्व जिन्नस आता एकत्र करून घेऊयात. रवा आणि मैदा एकत्र वापरल्यामुळे पुरी छान खुसखुशीत व्हायला मदत होते. आता पुरीमध्ये आपण कडकडीत असं तुपाचं मोहन घालून घेतोय. तर त्यासाठी इथे मी एक कढई तापायला ठेवले आणि त्यामध्ये साधारणतः 2 टेबलस्पून इतकं तूप घालून आपण आता हे कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. आता तयार झालेलं हे मोहन आपण ह्या पिठाच्या साहित्यावरती घालून घेणार आहोत. आता मोहन घातल्यानंतर ते व्यवस्थित सगळ्या पिठाला लागेल याप्रमाणे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने आणि त्यानंतर हाताच्या साहाय्याने अगदी चोळून चोळून याप्रमाणे आपल्याला हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळेच पुरी छान खुसखुशीत व्हायला मदत होते. त्यानंतर आता यामध्ये साधारणतः 1 टेबलस्पून इतकं दही घालायचं आहे. दही फारसं आंबट नको आहे. माफ करा, इथे चुकून मी सुरुवातीलाच पाण्याचा वापर केलेला आहे, परंतु असं न करता आधी 1 टेबलस्पून आपल्याला दही इथे घालायचं आहे. त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार आपल्याला जसं पाणी लागेल तसं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला फारसं पातळ भिजवायचं नाहीये, बऱ्यापैकी असं घट्टसर भिजवायचं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण करंजीचं पीठ भिजवतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. घट्ट पिठामुळे पुरी खुसखुशीत तर बनेलच, शिवाय जेव्हा आपण ह्या पुऱ्या बनवतो आणि त्याची जी पोळी बनवतो ती व्यवस्थित सरसर अशी घट्ट पिठामुळे छान लाटली जाते. आणि विशेष म्हणजे लाटताना अजिबात पिठाचा वापर करावा लागत नाही. या पद्धतीने पीठ व्यवस्थित असं चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ भिजवण्यासाठी तुम्ही फारसं आंबट नसलेल्या ताकाचा सुद्धा वापर करू शकता. ह्या पुरीची चव ही जिलेबीप्रमाणेच लागते. पूर्वी अगदी घराघरात गणपती गौरीला किंवा दिवाळीला हमखास ही पारंपरिक पाकातली पुरी बनवली जायची, परंतु आता काय झालंय की इतर पदार्थांच्या रेलचेलमध्ये ही पाकातली पुरी बऱ्यापैकी मागे पडलेली आहे. तर आता याप्रमाणे हे साधारणतः एक वाटीभर असं पीठ मळून तयार होतं. आता हे वाटीभर पीठ भिजवण्यासाठी साधारणतः मला इथे पाव कप पाणी लागलेलं आहे आणि 1 टेबलस्पून म्हणजेच साधारणतः 20 ml दही लागलेलं आहे. आता पीठ भिजवताना रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे साधारणतः 20 मिनिट तरी पीठ व्यवस्थित असं भिजणं गरजेचं आहे.
आता पुरीसाठी इथे आपण पाक तयार करून घेतोय, तर त्यासाठी साधारणतः इथे पाऊण वाटी मी साखर घातलेली आहे आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी, म्हणजे साखर पूर्ण बुडेल इतपत आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. यामुळे पाक झटपट तयार होतो. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला या पद्धतीने मध्ये मध्ये चमच्याच्या साहाय्याने हे साखरेचं पाणी आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि पुरीला छान रंग आणि स्वाद येण्यासाठी इथे मी केशर वेलची सिरप घातलेला आहे. त्यानंतर साधारणतः पुढच्या 1 ते 2 मिनिटांमध्ये पाकाला उकळी यायला सुरुवात होते आणि जेव्हा पाकाला उकळी येते त्यानंतर पुढच्या 4 ते 5 मिनिटात पाक तयार झालेला असतो. आणि जेव्हा पाक तयार होतो त्यावेळी तो चमच्यातून जेव्हा असा पडला जातो तेव्हा त्याचे जे थेंब आहेत ते अगदी असे सावकाशपणे चमच्यातून खाली पडतात. यावेळी पाक झाला असं समजायचं आणि गॅस बंद करायचा. पाक अगदीच आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी असा काही करायचा नाहीये. पाकाला चांगल्या प्रकारे चिकटपणा येईल, म्हणजे साधारणतः अर्धी तार येईल इतपत पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर भिजलेलं पीठ आपल्याला पुन्हा एकदा एकसारखं करून मळून घ्यायचं आहे. अगदी वाटीभरच पीठ आहे, त्यामुळे त्याचे साधारणतः 2 मोठे असे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता याप्रमाणे हातावरती थोडं प्रेस करून याप्रमाणे दोन्ही गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि एक गोळा लाटताना दुसरा गोळा हा व्यवस्थित असा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आता यातील एक गोळा घेऊन मी लाटून घेत आहे. चपातीप्रमाणेच आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. व्यवस्थित पिठाचा वापर न करता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. पीठ जर व्यवस्थित परफेक्ट असं मळलं गेलेलं असेल तर अजिबात पिठाचा वापर करावा लागत नाही. आणि जर अगदीच तुम्हाला वाटलं की मला आता हे लाटताच येत नाहीये तर अगदी थोड्याशा पिठाचा वापर करून तुम्ही ही पोळी व्यवस्थित पातळ अशी लाटून घेऊ शकता. आता पुरी बराच वेळ किंवा म्हणण्यापेक्षा बरेच दिवस अशी खुसखुशीत छान राहण्यासाठी किंवा जास्त दिवस जर टिकवायची असेल तर पोळी अगदी पातळ लाटा. ती पुरी तळल्यानंतर फुगणार नाही, पण ती छान खुसखुशीत अशी राहील. आणि जर थोड्याशा सॉफ्ट हव्या असतील तर चपातीप्रमाणे थोड्या व्यवस्थित अशा लाटून घ्या. आता याप्रमाणे एक छोटी वाटी घ्यायची आणि याप्रमाणे पुरी आपल्याला पाडून घ्यायची आहे. कुठेही जागा न सोडता अगदी जवळजवळ याप्रमाणे वाटीच्या साहाय्याने आपल्याला पुरी पाडून घ्यायची. यामुळे एका पोळीच्या जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला पुऱ्या निघतील. आता ही पुरी लाटताना जर पिठाचा वापर केला तर होतं काय, तर एकतर 2-3 वेळा जेव्हा आपण पिठाचा वापर करतो आणि हे जे एक्स्ट्रा साईडचं पीठ निघत जातं तर त्यावेळी ते पीठ आणखी नंतर ते घट्ट घट्ट बनत जातं आणि थोडंसं वरतून जे एक्स्ट्राचं पीठ लागलं जातं तर त्यामुळे ते पीठ घट्ट तर बनतंच, शिवाय जे तुपाचं मोहन आहे ते सुद्धा नंतरच्या पुऱ्यांना कमी पडतं आणि त्यामुळे नंतरच्या काही पुऱ्या कमी खुसखुशीत होतात.
आता याप्रमाणे पुऱ्या लाटायच्या आणि त्या कपड्याच्या साहाय्याने झाकून ठेवायच्या आहेत. आता इथे मी कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. मध्यम आचेवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर अगदी खुसखुशीत पुऱ्या हव्या असतील तर अगदी मंद आचेवरती तुम्ही ह्या पुऱ्या अगदी सावकाशीने तळा. यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत राहायला मदत होते. अगदी 8 दिवस सुद्धा ह्या पुऱ्या छान खुसखुशीत राहतात. आता पुरी तळण्यासाठी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर सुद्धा करू शकता. आता या पद्धतीने पुऱ्या आपल्याला एकसारख्या अशा लालसर थोड्याशा रंगावरती त्या तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जी तळलेली पुरी आहे ती कोमट पाकामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. एक पुरी तळेपर्यंत दुसरी पुरी आपल्याला पाकामध्ये घालायची आणि पुन्हा दुसरी पुरी तळेपर्यंत पाकातली पुरी बाहेर काढून घ्यायची आहे. ह्याच पुरीला पाकातली पुरी किंवा goad puri किंवा pakatali dahipuri सुद्धा म्हणतात. इतक्या साहित्यात साधारणतः या आकाराच्या 15 ते 16 पुऱ्या आपल्या तयार होतात. एक गोष्ट लक्षात ठेवा की पुरी ही सावकाशीने अगदी मंद आचेवरतीच आपल्याला तळून घ्यायची आहे. यामुळेच पुरी छान खुसखुशीत होईल, तिला रंग अतिशय छान येईल आणि ती टिकायला सुद्धा मदत होईल. आणि गरम पुरी पटकन अशी पाकात घातल्यामुळे ती पटकन छान असा पाक सुद्धा छान शोषून घेते, त्यामुळे पुरी अशी छान रसरशीत बनते. आता तुम्हाला वाटेल की ही फुगलेली पुरी पाकात घातली की थोड्या वेळाने ती खाली बसेल, तर असं बिलकुल होत नाही. ती छान लालसर अशी तळल्यामुळे ती व्यवस्थित अशी टम्म फुगलेलीच पुरी राहते. 2 दिवस सुद्धा अशा छान फुगलेल्याच ह्या पुऱ्या राहतात. आता या पद्धतीने सगळ्या पुऱ्या जेव्हा तयार होतात तेव्हा ताटाच्या खालच्या साईडने वाटी किंवा एक जाड रुमाल लावून सगळा जास्तीचा जो पाक आहे तो निथळून घ्यायचा आहे. आणि याप्रमाणे बाप्पाच्या नैवेद्यासाठी या मस्त पाकातल्या खुसखुशीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता नेत्रसुखासाठी गुलाबाच्या पाकळ्या आणि हवे ते ड्रायफ्रुट्स वरतून घालून घ्यायचे आहेत. आजची रेसिपी जर आवडली असेल आणि उपयुक्त वाटत असेल तर तुमचे मित्र, मैत्रिणी आणि नातेवाईकांना व्हिडिओ जरूर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपीच्या पुढील अपडेटसाठी Foodies Flavours या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.